नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण चना नेणार आहोत मार्केटला. आहे बघा, गाडी भरलेलीच आहे, 37 कट्टे टाकायचे आहे. आणि गोडाऊनमध्ये बघा, गोडाऊनमध्ये जाऊ आपण. पहिला म्हणजे पेरणीचा हरभरा आहे हा आपला, कट्टे टाकणं चालू आहे. ह्या दुबार पेरणीचा हरभरा आहे आणि ह्या आपला दुसऱ्या वावरातला पहिला पेरा आहे, यातला इकाचा आहे. ह्या माल पहिले न्यायचा आहे आपल्याला. तर पाहूया आपण आज काय भाव आहे. तर 6000चे भाव आहे, 662 पर्यंत गेला आहे चना. आज धामणगाव कृषी उत्पन्न समितीमध्ये बाजार भाव आपण बघूया. तर मी व्हिडिओ मागील व्हिडिओ. तर शेतकरी मित्रांनो, आपण आलो आहे मार्केटमध्ये, श्री छत्रपती शिवाजी महाराज बाजार, हे धामणगाव कृषी उत्पन्न बाजार समिती आहे. तर आलो आहे आपण. हे बघा, रांग पा किती लागली, गाडी लय मागा आहे. चण्याची जी आहे, चण्याची आवक लय आहे आज. चण्याचे भाव वाढले, 60-62 पर्यंत गेला होता. आज पाहूया किती आहे ते भाव. तर नाव नोंदणीही चालू आहे. हे बघा, बघूया मार्केटमध्ये अंतर. आहे. असा आहे माल आपला. हे बघा, पूर्ण खाली केला. आता काही मिनिटातच हरासाली सुरुवात होणार आहे. आवक जास्त आहे आज. हे बघा, पाहूया आता. 5940 ठोस आहे, फोल्डर आहे, जाकी होईना या, चांगला गेला आहे माल.
उतरला कमी केलाय काय माहिती.
भाव उतरले
हो, इथे 62 खपला तरी चांगला.
हो, वाढन म्हणा अजून
पुन्हा वाढते.
वाढतेच ना. किती एकरामधला या?
आहे सर, घरी अजून
हो का,
700, 700 रुपया, 700, 705, 5, 5 रुपया, 10, 10 रुपया, 15, 20, 20 रुपया, 25, 30, 35, 40, 40, 45, 45, 50, 55, 60, 65, 70, 70 रुपया, 75, 775 रुपया, 75 रुपया, 75 रुपया, 75, 80, 80, 85, 90, 90 रुपया, 95, 800, 800 रुपया, 5, 10, 10, 15, 15 रुपया, 15 1, 15 2, 15 3 गणेश.
900, 900, 900, 900, 5, 25, 25, 25, 925, 25, 925, 30, 50, 50, 950, 50, 50, 950, 50, 50, 950, 50, 55, 75, 75, 75, 80, 99.